Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की काव्याने पार्थला खूप छान असं सोल्युशन दिलेलं असतं. त्या पद्धतीने दोघंही झोपतात. पार्थ म्हणतो, असं उलट सुलट झोपलं तर माझा पाय लागेल ना. काव्या म्हणते, माझ्याही पायाला खूप असे नखं आहेत. तेव्हा दोघंही आता झोपी गेलेले असतात. तर पार्थ हा विचारांमध्ये गुंग असतो. तेव्हा काव्या अचानकपणे उठते आणि तिचे जे केस असतात ती सावरू लागते आणि क्लच काढून तिने तिचे पूर्णपणे केस मोकळे सोडलेले असतात. आता पार्थ हा तिच्याकडेच पाहू लागतो. काव्याचं ह्या गोष्टीकडे लक्ष नसतं, परंतु पार्थ हा झोपलेला नसतो. पार्थ हा खूप प्रेमाने तिच्याकडे पाहू लागतो आणि तो पूर्णपणे मग्न झालेला असतो काव्याकडे पाहण्यामध्ये. आणि काव्या तिचे तिचे केस सावरून मस्त असे आवरून ती झोपण्याची तयारी करत असते. पार्थ तिच्याकडे पाहतोय हे तिला माहिती नसतं आणि पार्थ हा तिच्यामध्ये गुंग झालेला असतो. तर काव्या लाईट बंद करते आणि झोपी जाते.